गणरायाच्या आगमनाने नारायणगाव वारुळवाडी परिसरातील भाविक भक्त आनंदात न्हावून गेले होते. आपल्या घरातील एक सदस्य गणरायाला निरोप देताना गणरायाची विसर्जन मिरवणूक मोठ्या थाटामाटात ढोल ताशांच्या गजरात भाविक भक्तांनी मिरवणुकीत सहभाग घेतला होता. यावेळी वेगवेगळ्या विषयांवर देखावे सादर करण्यात आले. तसेच गणरायाला निरोप देताना भाविकांना दुःख होत होते. यावेळी आमचे प्रतिनिधी शरद शेळके यांनी भाविकांशी थेट बातचीत केली, त्यांच्या भावना जाणून घेतल्यात. चला तर मग पाहूयात.
हो, इकडून या, इकडून या, या इकडून, या इकडून. या पुढं, जा पुढं. या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत गणरायाला निरोप देण्यासाठी. तर येथे आपल्याच समवेत भाविक आहे सतीश डेरे, यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत की आपण आमच्या शिवनेरी प्राईमच्या प्रेक्षकांना सांगा की कशा पद्धतीने आपण हा सण साजरा केला आणि गणरायाला निरोप देताना आपणास काय वाटतं?
आज 10 दिवस झाले गणपती आले, खूप आनंद होता. परंतु आज जात आहे तर खूप वाईट वाटतंय. कुणीतरी आपल्या घरातलं एक व्यक्ती आज आपण विसर्जन करतोय, खरंच खूप दुःख होते. पण पुढच्या वर्षी लवकर बाप्पा येतील. गणपती बाप्पा मोरया.
आलेलो आहोत की गणरायाचं या ठिकाणी विसर्जन केलंय, गणरायाला निरोप देत आहोत. तर वारुळवाडी परिसर आणि नारायणगाव परिसर, गायकवाड मॅडम आपल्याशी मी बातचीत करत आहे. मी आपणास सांगू इच्छितो की शिवनेरी प्राईम प्रेक्षकांसाठी आपण गणरायाला निरोप देताना आपण काय सांगा?
आपण ज्याप्रमाणे पाहुणे आल्यानंतर आपल्याला खूप आनंद होतो, त्याप्रमाणे गणपती आल्यानंतर आपल्याला 10 दिवस इतका आनंद होतो की प्रमाणाबाहेर असं वाटतं की खूप पाहुणे आल्यासारखंच वाटतं गणराय आले म्हणजे. आणि 10व्या दिवशी ज्या दिवशी विसर्जन असेल त्या दिवशी आपल्याला म्हणजे नाराजी उत्पन्न होते. आणि आमच्या गणपती मंडळाला 4 वर्षे झालेले आहे. आणि गणपतीमध्ये आमच्या अभंग वस्तीतील सर्व महिला व म्हणजे ज्येष्ठ नागरिक पण आहेत, त्याच्यामध्ये तरुण महिला आहेत, तरुण मुलं आहेत, सर्वांचं सहकार्य आहे. असं सहकार्य नेहमी घडावं असे गणरायाकडं मी प्रार्थना करते, थांबते.
गणपती बाप्पा!
या ठिकाणी आपण पाहू शकता की गणरायाला निरोप देण्यासाठी मृण्मयी मोरे ही छोटी लहानगी भाविक भक्त पण आलेली आहे. तिची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. मी तिला विचारतोय, कशा पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा झाला, तुला कसा आनंद वाटला आणि गणराय आजला जाणार आहेत तर पुढील वर्षासाठी ते येतीलच, तर तू काय सांगाल आमच्या शिवनेरी प्राईमच्या प्रेक्षकांना, तू काय सांगशील, कसं वाटतं?
मला गणपती बाप्पा खूप आवडतो.
हा,
गणपती बाप्पा जातात मला आनंद नाही वाटत. गणपती बाप्पा मोरया.
खरंच एक चांगल्या पद्धतीचं, कारण गणरायाला निरोप देताना या छोटीशी लहानगीला सुद्धा दुःख होत आहे. खरंच एक चांगलं म्हणायला गेलं तर गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने साजरा झाला आणि हिला चांगल्या पद्धतीने कळतंय की गणरायाला निरोप देताना की तिचं एक मन एक थोडंसं जरी छोटं जरी असलं तरी भरून आलंय की गणराया गेले नाही पाहिजे. निश्चितच आपण एक सांगू शकतो की चांगल्या पद्धतीचा हा एक संदेश आहे की चांगल्या पद्धतीचं वातावरण, चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम असतील, एक 10 दिवस एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण जरी असलं तरी गणरायाला निरोप देताना आज या छोटीशी चिमुकलीला असं वाटतंय की गणराय जाऊ नये, गणराय पुढल्या वर्षी या ठिकाणी येतील, असं या छोटीशी भाविकाचं म्हणणं आहे. शिवनेरी प्राईमसाठी प्रतिनिधी शरद शेळके, नारायणगाव.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.